नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या. तर आपण आज लवकर निघलोय. आपण कालच विचार केला होता की आपण पहाटे सकाळी लवकर निघू, तर आपण 4, 4:15ला निघलोय. तर व्हिडिओमध्ये बघा की सकाळी लवकर उठल्यानंतर की लवकर गेल्यानंतर काम किती होतं ते मला चेक करायचं होतं. आपण ते केलंय आज. तर व्हिडिओ ब्लॉग नक्की बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 4 वाजून 29. आपण लवकर निघतोय. दोन गाड्या CNG खाली बसलाय, तर जाताना बघू CNG भरू, गर्दी नसेल तर. आणि बघूया आज लवकर निघलोय, एक तास किती काम होते आणि कोण सुरुवात करते आपली. तर ओलाकडनं आपल्याला फर्स्ट राईड भेटली एअरपोर्टची. 205 रुपये काहीतरी फेर दाखवलाय, पण 5 किलोमीटरचा पिकअप आहे, 4.5 किलोमीटरचा. ठीक आहे, तरी पण आपण घेतोय. एअरपोर्टला आहे म्हणल्यावर तिकडनं राईड भेटून जाईल. आणि उबेरकडनं एक आली किवळेची. किवळे आपल्याला आपण कधी गेलो नाही आणि 159 रुपयाचीच होती, त्यामुळे ती नाही. ही एअरपोर्ट कसं आपल्याला माहिती आहे. आणि 4 वाजून 34 मिनटं झालेत, तर ठीक आहे, बघू ही राईड कंप्लीट करायला आपल्याला मॉर्निंगला आता किती वेळ लागतोय. पहिली राईड आणली आपण दिघीतनं चरोलीच्या अलीकडनंच एअरपोर्टची. तर कस्टमरचं बिल झालं 265, आपल्याला 204 रुपये दिलेत. आणि इथनं आपल्याला औंधच्या जवळ बोपोडीची काहीतरी राईड दाखवली आहे, 205 का असं काहीतरी फेर दाखवलं आहे. तर ठीक आहे, बघूया आता इथनं. कस्टमरचा कॉल पण आला तर येतोय बोलले यार म्हटलं. तर किती फ्लोअरला इथे विचारत होते. तर इथं बघा, हा पिकअप पॉईंट सांगितलंय त्यांनी, सांगितलंय आपण आणि चाललोय आता वरती. आज गर्दी दिसते रोमाला, इकडं फुल भरलंय बघा तुम्ही खालपर्यंत. आता आपण थर्ड फ्लोअरलाच आहे, आणखी आता उतरायचंय पूर्ण आपल्याला. आपल्या मागं पण दोन तीन कॅब आहेत म्हणजे. आणि मला लवकर नंबर भेटला ओलाकडनं, कारण मी लवकर राईड घेऊन आलो ना, कारण माझ्या पुढे जवळपास 100-150 कॅब होत्या, तरी पण मला ट्रिप येत होते. ठीक आहे, उबेरच्या पडल्या नाही, कारण 150 का 160 कॅब पुढं होत्या माझ्या, पण मला ओलाकडनं येत होत्या. जो देईल त्याचं भलं. ठीक आहे, आपल्याला काय पैसे आल्याशी मतलब. तर आपण एक्सेप्ट केली आणि कस्टमरचा कॉल पण झाला. हा, आता परत कॉल आला होता सेकंड फ्लोअरला, सेकंड टाइम. त्यांना म्हणलं मी आलो इथं, गर्दी आहे थोडीशी, ते येतो बोलले. आपल्याला ह्या दोन आपण एक्स्ट्रा उबेरचे राईड झाले दोन, सॉरी ओलाच्या 458 रुपये काहीतरी झाले. आणि इथनं आता फेज 3 पासून लगेचच आपल्याला भोसरीची फुगे प्राईम, आपण फेर कमी आहे पण ठीक आहे, हरकत नाही. 249 दाखवलंय म्हणजे आपल्याला CNG पण भरता येईल आणि नाश्ता करून परत आपल्याला तिकडून निघता येईल. तर बघूया किती वेळ लागतोय इथनं आता निघायला. हिंजवडी फेज 3 वरनं आपल्याला फुगे प्रायमा भोसरी ची राईड भेटली होती. 308 रुपये कस्टमरचं फेर झाले, आपल्याला दिलेत 232 रुपये. तर आता आपण CNG fill करून घेऊ इथं भोसरीमध्ये आलोय तर, आणि नाश्ता पण करून घेऊ आणि बघूया पुढं काम किती होते. टाइम झाला आहे 6 वाजून 44 आणि गाडी चालली 75 किलोमीटर. ते ओलानी एका राईडचे कमी फेर दिले माझ्या हिशोबाने. आणखी 50 रुपये भेटले असते तर मग आपली लेवल झाली असती. पण ठीक आहे, बघूया आपण कंप्लेंट बघू करून होतंय का, कारण 29 किलोमीटरचे 250 रुपये दिलेत, 245 काहीतरी. तर आपण विचारून बघू कस्टमर केअरला. काय कॉल तर नाही लागत, चॅटवरच विचारायला लागत. तर बघू, ते नंतर करेल मी. ठीक आहे, आता इथनं गॅस फिल करून घेतो. आलोय आपण स्टेशनला. स्टेशनवरनं राईड भेटली होती आपल्याला औंधची उबेरकडनं. ती राईड जशी सोडली आपण आणि लगेचच राईड पडली आपल्याला औंधची. 285 कस्टमरचं बिल झाले, 197 असं काहीतरी आपल्याला दिलेत, 192. तर 609 रुपये आपले उबेर आणि 458 रुपये ओला, म्हणजे 1060 65 रुपये काहीतरी, 1065 आपलं अर्निंग झालंय. टाइम झालाय 8:30 आणि गाडी चालली 114 किलोमीटर. वाकडपासून आपल्याला स्टेशनची राईड भेटली आहे ओलाकडनं, 235 का 33 असं काहीतरी फेअर आहे. तर 1.5 किलोमीटरचं पिकअप आहे, चाललोय पिकअप लोकेशनला आणि बघूया किती वेळ लागते. आता इथनं उबेरचं जो झोन होता की 40 रुपीज एक्स्ट्रा भेटन इन्सेंटिव्ह, तो एकदम कॉर्नरला होतो. मी एक स्टेशनची राईड आली पण एक्सेप्ट करत तर दुसऱ्यांनी घेतली. तर ठीक आहे, आता आपल्याला ओलाकडनं भेटली, तर आपण चाललोय कस्टमरला पिक करायला आणि राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट का आपल्याला फेअर किती दिलाय म्हणून. आणि आत्ताच्या कस्टमरने आपला नंबर पण घेतलाय, जर त्यांना कुठं जायचं असेल पर्सनल ट्रिपसाठी तर त्यांनी नंबर घेतलाय. तर बघूया जेव्हा कधी कॉल येईल तेव्हा बघू आपण. स्टेशनपासून आपल्याला हिंजवडीची राईड भेटली फेज 1ची लक्ष्मी चौकात. तर 345 फेअर दाखवला. आपण लगेच आधीची राईड कंप्लीट व्हायच्या आधीच ओपन करून ठेवलं होतं उबेर, तर ॲडव्हान्समध्येच राईड भेटली आपल्याला. तिथं एक्झॅक्ट स्टेशनच्या गेटपासून आपण जिथं उभो तिथंच, तिथूनच. आणि इथं आत्ता कस्टमरला सोडलंय आणि इथनं 100 मीटरपासून परत आपल्याला चिखलीची राईड भेटली, 250 रुपये फेअर दाखवलाय. कॉल झालाय कस्टमरचा, येतो बोललेत. ठीक आहे. 1600 काहीतरी 20 का आपलं 25 अर्निंग झाले. टाईम झालाय 10 वाजून 44, गाडी चालली 160 किलोमीटर. तर 10 रुपये, 10 रुपयाचाच ॲव्हरेज चालू आहे. ठीक आहे, हरकत नाही, नसण्यापेक्षा आपलं आज लवकर निघलोय आपण. बघूया आणखी किती काम होतं. आत्ता आहोत आपण चिखलीला. कस्टमरला सोडले, कस्टमरचं बिल झालं 276, आपल्याला 241 दिलेत. तर 1180 उबेरचं झाले आणि 690 ओलाचं. टोटल काय माहीत किती होती, तर आता इथनं एक 400-500 मीटरला CNG pump आहे जाधववाडीचा. तर तशी अर्धी टाकी आहे, पण आलोय तर आपण CNG फुल करून घेऊ आणि मग आपण बघूया आता इथनं कोण राईड देते. इथनं तर भेटते का नाही भेटत काय माहिती. आपल्याला एक स्पाईनला वगैरे जावं लागेल. तर बघूया इथनं राईड भेटते का आपण CNG भरतोय ते बघूया. आणि आज आपण सकाळी लवकर निघलो. लवकर म्हणजे मी रात्रीच डोक्यात ठेवलं होतं की आपल्याला खडकी वगैरे तिकडे ट्रॅफिक लागते, युनिव्हर्सिटी रोडला ट्रॅफिक लागते. तर मी 3:30लाच उठलो होतो आज. 3:30ला उठून आवरून वगैरे चहा वगैरे पिला आणि निघलो 4:30पर्यंत. 4:30, 4:20 काय 28 काहीतरी झाले होते. तर आत्ता टाईम झाला आहे 11 वाजून 19 मिनटं. तर 1750 वगैरे किंवा 1760 वगैरे आपलं अर्निंग झालेलं आहे. 175 किलोमीटर गाडी चालली आहे. टाईम झाला आहे 11 वाजून 20. हे निघायचं कारण एवढंच की ट्रॅफिक आणि नंतर जाम राहतं, म्हणजे छोट्या छोट्या राईडसाठी पाऊण पाऊण तास, एक एक तास लागतो 10-10, 15-15 किलोमीटरला. तर त्याच्यासाठी मी डोक्यात ठेवलं होतं की सकाळी लवकर निघू आणि भलेही आपण दुपारी नंतर लवकर आलो तर जेवण करून आपल्याला आराम करता येईल, 1-2 तास आपण झोपू शकतो नंतर दुपारी. पण ते दुपारी गाडी घेऊन बसायचं ट्रॅफिकमध्ये जाम होण्यापेक्षा सकाळी लवकर निघलं तर त्यासाठी मी आज चेक करायचं होतं मला. आता मी 4:30 ते आता जर हिशोब केला तर 4:30, 5:30, 6:30, 7:30, 8:30, 9:30, 10:30, 11:30, 7 तास झालेत आपल्याला कंटिन्यू आपण काम करतोय. फक्त एक नाश्ता करायसाठी एक 10-15 मिनिटाचा गॅप घेतलाय, नाहीतर आपण कंटिन्यू गाडीवरच आहे. तर आणखी एखादी राईड भेटली तर आपलं 2000चं टार्गेट पूर्ण होऊन जाईल. तर बघूया आता इथनं CNG भरतो आणि किती वेळ लागतोय, गर्दी आहे का काय काय माहिती. पण इथं असते म्हणजे गर्दीत पण असते आणि CNG पण पटकन भेटतो. तर बघूया आता गाडीत किती CNG बसतो आणि आपल्याला वेळ किती लागतो. तर ठीक आहे, करतो अपडेट. हा, आणि आत्ता एक मेसेज बघितलं माझ्या एका व्हिडिओला, एकाने कमेंट केली की एकाच गाडीवर दोन ड्रायव्हर कशी काम करू शकतात. तर समजा उबेरमध्ये आहे ते ऑप्शन, ओलाचं मला माहीत नाही की ड्रायव्हर ॲड करता येतो एकाच कॅबमध्ये, IDमध्ये. कार ओनर जो असेल त्याच्या IDवर आपल्याला उबेर का म्हणजे एक आणखीन एक ID आपण क्रिएट करू शकतो, ड्रायव्हर अटॅच करू शकतो. तर तसं आपण आपलं काम झाल्यानंतर आपली गाडी दुसरा ड्रायव्हर आपल्या अंडर काम करू शकतो, त्याची ID create होती आणि नंतर मग तो त्याच्यावर काम करू शकतो. तर ठीक आहे, आणखी काय असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी त्याचा आन्सर करेल. तर आलोय आपण CNG भरायला, आता बघू किती वेळ लागतोय. तर आलोय आपण CNG भरायला. तर मी आता हिशोब केला 1180 ओला उबेरचं झाले आणि 690 ओलाचं आणि आपल्याला 6-6 रुपये एक्स्ट्रा भेटलेत, सुट्टे नव्हते, सो 12 रुपये ते. तर हिशोब जर केला तर 1880 रुपयाचं काम आपलं झाले, 1880. टाईम झालाय 11 वाजून 23 मिनटं, गाडी चालली 176. तर ठीक आहे, सकाळी निघण्याचा फायदा झालाय. आपण चेक करायचं होतं आपल्याला की एक तास आधी जर आपण निघतोय तर फरक पडतोय का, तर फरक पडतोय. ट्रॅफिक नसतात, लवकर राईड भेटतात आणि लवकर राईड भेटण्यापेक्षा डिस्टन्स लवकर कव्हर होतंय ते बघितलं मी, म्हणजे वेळ लागत नाही. तर आता इथून पुढं ट्रॅफिक लागणार, रस्ते जाम होणार, गरमी होणार. त्याच्यापेक्षा आपण सकाळी जर या टायमिंगला निघलो तर आपण एक 12 वाजेपर्यंत 1800 1900चं काम किंवा 2000पर्यंत आणखी अर्धा एक तास, समजा 1 वाजेपर्यंत आपण 2000चं काम सहज करू शकतो. मी आज 7 तास कंटिन्यू काम केले आणि बघूया आता इथनं तर एक तीन कॅब आहेत माझ्या पुढं, तर बघूया किती वेळ लागतोय.